आपण लसावी मसावी कसा काढायचा ते पाहिलं होतं. आता काही शाब्दिक उदाहरणं, काही उदाहरणं येतात का? काही फुलं आहेत, जर त्या फुलांचा हार केला, वीस वीस फुलांचा हार केला तर एकही फुल शिल्लक राहत नाही. जर वीसच्या ऐवजी आपण चोवीस चोवीस फुलांचा हार केला तरी एकही फुल शिल्लक राहत नाही. मग कमीत कमी फुलं किती? एका टोपलीत काही फुलं आहे, वीस वीस फुलांचा हार केला, एकही फुल शिल्लक राहत नाही. त्याच टोपलीतल्या फुलांचा हार केला पण चोवीस चोवीस फुलांचा हार केला तरी फुल शिल्लक राहत नाही. मग कमीत कमी फुलं किती? तर अशा वेळेस आपण याचा लसावी काढणार असतो. लसावी काढण्यासाठी आधी मसावी काढावाच लागतो. दोघांमधला कॉमन कोण? तर चारच्या पाड्यात आहेत आहेत चारच्या पाड्यात चारा पंच वीस, चार सक कॉमन येणार नाही. हा झाला मसावी. आपल्याला हवाय लसावी. मग चार याला गुणीला पाच, याला गुणीला सहा, सहा पंच तीस, तीस चौक एकशे वीस, म्हणजे एकशे वीस फुलं आहेत. एकशे वीस फुलं आहेत. मग एकशे वीस फुलांचे जर तुम्ही हार केले, वीसचे जर हार केले तर सहा हार होतात, फुलंच उरले नाही. चोवीस चोवीसचे हार केले, पाच हार होतील, फुलं शिल्लकच नाही. तर अशा गणितांमध्ये तुम्हाला लसावी काढावा लागतो. अजून एक गणित इथंच तयार होऊ शकते. तर समजा चारनं भागितलं किंवा पाचनं भागितलं किंवा सहाने भागितलं, या तिन्ही संख्येनं जर भाग देतो म्हटलं तर नेहमी तीनच उरतात किंवा नेहमी दोनच उरतात, अशा पद्धतीने. तर आपण पाहू काय, या तिन्ही संख्येनं जर भागलं तर नेहमी तीनच उरतात, मग ती लहानात लहान संख्या कोणती? इथे चार पाच सहा आल्यावर लक्षात आलं तर चार पाच सहा या तीन अंकांनी एका संख्येला भागले असता नेहमी तीनच उरतात, मग ती संख्या कोणती? तर या गणितात आपल्याला काय काढावा लागतो? लसावी काढावा लागतो. तर चार पाच सहा तिघातून कॉमन कोण? कोणीच नाही, म्हणजे एक. हा झाला मसावी. लसावीसाठी काय करू आपण? या दोघातून कॉमन निघतो ना, मग दोघातून कॉमन काढला आपण दोन, बे दोन्ही चार, याला हात नाही लावला तसंच ठेवा, बे त्रिक सहा. आता कोणाला सोडू नका, सर्वांनाच घ्या. बे दोन्ही चार, चारा पंच वीस, वीस त्रिक साठ. म्हणजे साठला जर तुम्ही चारनं भागलं शून्य आले, साठला पाचनं भागितलं बारा पंचे साठ शून्य आले, साठला सहानं भागितलं दाईन सक साठ शून्य आले, मग तीन उरतात, याच्यात तीन टाकून देऊ. याच्यात काय करू आपण, आपलं उत्तर त्रेसष्ट. आता या त्रेसष्टला जर तुम्ही सहा न भागितलं तर साई सहा दहा साठ, उरले तीन. मग अशा वेळेस बारा पंच साठ तरी उरले तीन. असे गणित येतात ज्याच्यामध्ये एवढे उरतात असं सांगितलं जाते. त्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. ठीक आहे, पुन्हा उर्वरित काही गणित पाहू आपण, हे पुसून घेऊ. तर हे एक शाब्दिक गणित आहे. एका टोपलीमध्ये फुलं आहेत, बारा मुलांना जर फुलं वाटून दिले तर आठ फुलं तरी उरले. चौदा मुलांना जर फुलं वाटून दिले, त्याच टोपलीतले फुलं चौदा मुलांना वाटले, आता दहा फुलं उरले. मग त्या टोपलीत फुलं तरी किती, कमीत कमी फुलं किती? तर इथे एक लक्षात घ्या, दहा बारा बारा जर वाटले तर आठ उरतात, या दोघांची वजाबाकी चार. चौदा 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 मुलांना जर फुलं वाटले किंवा चौदा चौदा फुलं वाटले तर दहा उरतात, इथली वजाबाकी चार. हे कॉमन चार लक्षात ठेवावा लागतो. आणि हे दोन संख्या आहेत आपल्यापाशी, बारा आणि चौदा. मग बारा बारा वाटा किंवा चौदा चौदा वाटा, याचा लसावी तर सांगा आधी. कॉमन कोण निघतो? दोन. बे सक बारा, बे साती. आता कॉमन कोणी निघणार नाही. हा होता आपला मसावी, आपल्याला या गणितात पाहिजे असतो लसावी. मग साईन सात बेचाळीस, बेचाळीसच्या डबल बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. आता जर का आपल्यापाशी चौऱ्याऐंशी फुलं असतील, मग आपण बारा बारा जर वाटून दिले तर बारा सात चौऱ्याऐंशी फुलं संपले, उरलंच नाही. आपलं म्हणणं आहे आठ उरले पाहिजे, आठ. मग आपल्याला काय करावं लागेल, यातले हे जे कॉमन आलेला चार आहे ना, तो चार यातला वजा करून ठेवा, फुलंच कमी करा. फुलं आहे ऐंशी, फुलं आहेत. आता काय होईल, बाराच्या पाड्यामध्ये बारसा बारसकम बहात्तर, बहात्तर फुलं वाटलेत, उरले ना. बहात्तर जरी वाटले तर बहात्तर ते ऐंशी हे फुलं उरले, तर ऐंशीतले बहात्तर गेले, आठ फुलं उरले.
अशा पद्धतीनं चौदा मुलांना जरी वाटसान तुम्ही तर चौदा पंच सत्तर, सत्तरच फुलं वाटसान तरी दहा फुलं उरले. म्हणून अशा गणितात वजाबाकी करून हा चार कॉमन काढला, तो चार लसावीमधून वजा करून ऐंशी उत्तर दे. आता हे एक गणित, एक्सला किंवा कुठल्याही एका संख्येला अठरानं भागितलं तर म्हणतात एक उरतात, चोवीसनं त्याच संख्येला भागितलं तर म्हणतात सात उरतात, छत्तीसला जर त्याच संख्येनं भागितलं तर म्हणतात एकोणीस उरतात. मग यातला एक कॉमन आकडा घेऊन घ्या. अठरातून एक काढला तर सतरा उरले, चोवीस मधले सात काढून ठेवले तरी सतरा उरतात, मग छत्तीस मधले एकोणीस काढल्यावर सतरा उरतच असतील, चेक करा. छत्तीस मधून वीस काढले तर सोळा, एकोणीस काढले तर सतरा उरतात. मग आपल्याला या सतराला विचारात घ्यावं लागेल. दिलेल्या संख्या अठरा, चोवीस, छत्तीस, आधी यांचा लसावी काढा. कोण कोण आहे? अठरा, चोवीस, छत्तीस. मोठा आकडा पहा, कोणाच्या पाड्यात आहे हे? बेच्या आहे, तीनच्या आहे, नाही मोठा आकडा घ्या, नऊ नाही सहा, साईन त्रिक सहा चोक सहा सहा. आता कॉमन कोणी येतो का? नाही. मग हा झाला आपला मसावी. आपल्याला आवश्यकता आहे लसावीची. या दोघातून कॉमन काढा, दोघातून कॉमन निघतो दोन, याला हात नका नाही लावला तसाच राहू द्या. बे दुनी चार, बे त्रिक, या दोघातून कॉमन निघतो तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, याला हात नाही लावला तर राहू द्या. आता हे तिघ, हे एक एक तर घेऊन फायदाच नाही. हा साईन दुनी बारा, बार त्रिक छत्तीस, छत्तीस दुनी बहात्तर, तर आपला लसावी आहे बहात्तर. आता या तिन्ही ठिकाणी कॉमन मध्ये आला आहे सतरा. या बहात्तर मधून तुम्ही सतरा काढून ठेवा, किती उरतात? बहात्तर मधले सतरा गेले, बारातले सात गेले, पाच पाच पंचावन्न. आता आपण करू डिवाइड. अठरा तर या बा पंचावन्नला अठराने भागितलं तर अठरा दुनी छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, चौपन्न गेले, उरला एक. आता त्या पंचावन्नला जर आपण चोवीस ने डिवाइड केलं तर चोवीस दुनी अठ्ठेचाळीस गेले, अठ्ठेचाळीस गेल्यावर अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास आणि पाच उरले सात. मग छत्तीस न भागितलं तर छत्तीस एक छत्तीस एकोणीस उरतातच. तर अशा पद्धतीनं शाब्दिक गणित आपल्या लसावी मसावीवरच्या आधारित आपल्याला पुन्हा पाहायचे आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू.